नमस्कार मित्रांनो, आज सुट्टीचा दिवस होता म्हणून ठरवलं की बाहेर कुठेतरी फिरायला जायचं, म्हणून आम्ही कात्रजचं इस्कॉन टेम्पल बघायला गेलो. या मंदिराबद्दल खूप ऐकलं होतं आणि आज बघितलं देखील, कारण खूप सुंदर आणि नयनरम्य असा या मंदिराचा देखावा आहे. मंदिराच्या सुरुवातीलाच असणारी ही श्रीकृष्णांची मूर्ती भव्य आणि डोळ्याचे पारणे फिटण्यासारखी आहे. पुण्यातील सर्वात मोठ्या मंदिरांमध्ये या मंदिराचा समावेश होतो. दोन हजार तेरा साली या मंदिराची स्थापना झाली असून हे मंदिर एक प्रेक्षणीय पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाते. या मंदिरात श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळा खूप मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. संगमरवरी दगडांपासून बनवलेल्या या मंदिराचे नक्षीकाम अगदी सुंदर आणि सुबक असे आहे. तुम्ही हे मंदिर बघितलं आहे का? मला कमेंट करून नक्की सांगा आणि बघितलं नसेल तर या मंदिराला नक्की भेट द्या. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.